आपल्या किचनमध्ये ज्वारीची उकडपेंडी करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी प्रथम 3-4 चमचे तेल तापत ठेवलं आहे फोडणीसाठी. आता पुढची कृती दाखवते. मोठी वाटी पीठ ज्वारीचं मी भाजून थोडं घेतलं आहे, आणखीन परत कांद्यावर भाजणार आहे, पण आधी मी थोडं भाजून घेतलं आहे. आणि काय आता पुढचं साहित्य दाखवते तुम्हाला एक एक. आपण अजून तापलं नाही आहे तेल, आता तेल तापलं आहे आपलं, मोहरी तडतडायला लागली आहे. आपण त्याच्यात थोडं जिरं घालणार आहोत. नेहमी मोहरीची फोडणी करतो तशी फोडणी केली आहे. हिंग, त्यानंतर यामध्ये आता मी ओली मिरची घालणार आहे. ओली मिरची आपल्या आवडीनुसार, म्हणजे आवडीनुसार याचा अर्थ कोणाला जसं तिखट हवं असेल त्याप्रमाणे ओली मिरची घालायची. हा कढीपत्ता 4 पानं आणि हा कांदा बारीक चिरलेला कांदा. हा प्रकार आपल्याकडचा नाही आहे, हा प्रकार नागपूर विदर्भ इकडचा सगळा प्रकार आहे. पण हा प्रकार खायला अत्यंत छान लागतो आणि महत्त्वाचं म्हणजे पचनाला सोपा, म्हणून आता आपण हा प्रकार करणार आहोत. म्हणजे मी जास्तीत जास्त पचनाला सोपे असे पदार्थ दाखवते, कारण आम्हालाही घरात प्रॉब्लेम असतो आणि जनरल मी बाकीच्यांच्याही हेल्थचा विचार करून हे सगळे पदार्थ मी दाखवते. त्याच्यामुळे आपण असे पचनाला सोपे सोपे असे प्रकार जास्त मी तुम्हाला दाखवते. हळद घातली. आता कांदा आपल्याला एकदम अगदी लाल पण करायचा नाहीये, असा मध्यम परतून घ्यायचा आहे. एकदम टेस्टी असा प्रकार आहे आणि पचनाला सोपा, पोटभरीचा, झटकन होणारा. ज्वारीचं पीठ जरी आपण भाजून ठेवलं तरीही चालू शकतं. आणि जर भाजून फ्रीजला पीठ ठेवलं तर हे पटकन काढून फ्रीजला सुद्धा नको ठेवायला, घरात तसंच ठेवलं तरी सुद्धा चांगलं ते राहू शकतो. एक 8-15 दिवस छान पीठ राहू शकतं. म्हणजे अशा आपण झटपट रेसिपी होऊ शकतात. आता एकदा तुम्हाला मी सगळे प्रकार असे दाखवणार आहे की झटपट जेवणासाठी काय काय तयारी करून ठेवायची, हेही तुम्हाला मी एकदा दाखवणार आहे सगळं. हा आपला कांदा बऱ्यापैकी परतून झालेला आहे. एकदम खूप परतायचा नाहीये, खूप तळायचा नाहीये. आता त्यावर मी हे भाजून घेतलंय पीठ, पण मी परत भाजणार आहे. हे मोठी वाटी पीठ घेतलंय आणि ते परत भाजणार आहे चांगलं. जितकं आपण पीठ भाजू तितकी ती आपली उकडपेंडी हलकी होते आणि पचायला सोपी होते.
त्यावर मी थोडं आता कलरसाठी लाल तिखट घालणार आहे. हे कलर आपल्या उकडपेंडीला छान येईल. मिरची घातलेली आहे पण थोडं लाल तिखट. आता हे पुन्हा आपण चांगलं भाजून घेणार आहोत. जरी भाजलेलं असलं तरी परत मी ते थोडं परतून घेणार आहे. हे बघा कसं हलकं हलकं, मुळातच ते हलकं झालेलं आहे भाजून, त्याच्यामुळे आता ते आणखीन हलकं पीठ छान असं लागतंय मला हाताला. आणि तुम्हालाही ते करताना समजू शकेल जेव्हा कराल तेव्हा, त्याच्यासाठी करून बघणं गरजेचं आहे. एकदम असं हलकं हलकं पीठ लागतंय हाताला आणि असं हलकं झालं की पटकन शिजतं पण आणि पचायला एकदम सोपं होतं. तर हे आपण लाल तिखट घातलंय त्याच्यामुळे त्याचा रंग पण बदलला आहे बघा, सुंदर रंग दिसेल आपल्या उकडपेंडीचा. पदार्थ कुठचाही असो तो आपण करून बघून खाल्ला की त्याची आपल्याला चवही समजते आणि आपण ते करू शकतो, याचा आनंद मिळतो. बाकीचे बाहेरची लोकं काय काय खातात तेही आपल्याला समजतं. हे बघा आता एकदम आपलं हे उकडपेंडीचं पीठ हलकं झालेलं आहे. आता मी त्याच्यावर मीठ आणि साखर घालणार आहे. चवीप्रमाणे मीठ आत्ता घातलं की ते व्यवस्थित लागतं, म्हणजे आपण पाणी घातलं की ते सगळीकडे व्यवस्थित लागतं. साखर झालं. आता आपलं हे उकडपेंडीचं साहित्य घालून झालं. आता पुढचं मेन म्हणजे त्यामध्ये आपण काय घालणार आहोत तर दही घालणार आहोत. दह्यानं त्याची एक चव वेगळी येते. आपण उकड करतो तेव्हा पूर्ण ताक घालून करतो, पण ह्याच्यात ताक न घालता आपण ह्याच्यात थोडं चवीसाठी दही घालणार आहोत 2 चमचे, आणि मग ते पाणी ओतणार आहोत. ताक ओतायचं नाही ह्याच्यात. किती सुंदर असं हलकं हलकं पीठ झालंय. तर मी त्याच्यात दही घालते 2 चमचे. सकट नसावं, साई सकट असलं तरी उत्तम छान लागतं ते. दह्याने एक छान, दही ज्यांना नको असेल त्याने त्याच्यात लिंबू घालावं, लिंबू घातलं तरी हरकत नाही. आता हे आपण घालून जरा आता ह्याच्यावर आपण उकळतं पाणी ओतणार आहोत. जेवढं मी पीठ घेतलं होतं तेवढंच मी पाणी घालणार आहे. गरम पाणी घेतलंय आणि ते घालणार आहे. हे बघा, हा कलर बघा किती सुंदर दिसतोय तो.
दह्यामुळे त्याला वेगळी चवही येते. मी साईसकट दही घातलं तर ते आणखीनच छान. तर याला आपण सुंदर वाफ काढणार आहोत. एकदम सोपी पद्धत आणि पोटभरीचा नाश्ता. तर झाकण ठेवणार आहे मी वर. सुंदर अशी उकडपेंडी तयार आहे. आता आपण त्याची सर्विंगमध्ये काढूया, सर्विंग बाउलमध्ये. त्यात मी सुंदर अशी मूठ पडते. कोथिंबीर, खोबरं, कांदा कच्चा, त्याच्याबरोबर कच्चा कांदा, कोथिंबीर आणि वरून भरपूर खोबरं. डिश खाण्यासाठी तयार. अशी ही आपली उकडपेंडी खाण्यासाठी तयार आहे. आता ही मी कशी केली, पीठ कसं भाजलं, फोडणीला कसं टाकलं, साहित्य काय काय घेतलं, हा माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. समोर असलेलं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील, त्याही बघा. मला कमेंट बॉक्समध्ये सूचना करत राहा, पदार्थ आवडला का सांगत राहा. धन्यवाद.